मेळघाटच्या धारणी तालुक्यातील हिराबंबई जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक बाळकृष्ण झिटे यांचा मृतदेह एका आठवड्यापूर्वी तेथील जवळपास असलेल्या तलावात तरंगताना आढळून आला. आत्महत्या केल्याची माहिती यापूर्वी समोर आली होती. मात्र आता त्याच घटनेला नातेवाईकसह धनगर समाज बांधवांनी कलाटणी देऊन ती आत्महत्या नाही तर हत्या आहे असा आरोप करण्यात आला आहे. तेथील मुख्याध्यापक जयस्वाल यांचा होत असलेला त्रास आणि दबाव अशी माहिती झिटे यांनी त्यांच्या मुलींना फोनवर सांगितली होती, असे मृतक शिक्षक झिटे यांच्या मुलीने आमच्या विदर्भ न्यूजकडे स्पष्ट केले आहे.
धारणीला आता साडेचार वर्ष पूर्ण होत आहे. ते नेहमी मला तीन वर्षाचा बॉन्ड असते तरी ते साडेचार वर्ष तिथे त्यांची सेवा देत आहे आणि फक्त बदली होणार होती त्यांची पाच सहा महिन्यासाठी, त्यांचा जीव गमवावा लागला त्यांना. आज म्हणजे माझे वडील आता मला कधीच दिसणार नाही. तरी ते सारखे म्हणत होते चिंचे सरांच्या, ते चिंचे सर त्यांचे जुने हेडमास्टर होते ज्यांचा कोरोनाने मृत्यू झाला, की त्यांचं चांगलं होतं हमेशा. माझ्या अन दुसऱ्या ठिकाणी बी माझ्या बाबाची हे होती, तरी त्यांचं कोणाला पण विचारा, त्यांचं मुलांवर प्रेम होतं, प्रामाणिकपणे ते स्वतःची ड्युटी करत होते. आणि आता पाच सहा महिन्यासाठी त्यांचा जीव गेला. आणि म हप्त्यापासून किंवा एक महिना जेव्हापासून जयस्वाल सरांची नियुक्ती झाली तेव्हापासून ते सारखे म्हणत होते की त्यांचा त्रास आहे, ते दबाव टाकतात, तरी मी माझं काम बरोबर करतो. आणि त्यांना शनिवारी ते सारखं म्हणजे शनिवारी मी गावी येतो, गावी येतो. मला तर हा संशयास्पदच मृत्यू वाटतो त्यांचा. तरी तुम्ही चौकशी करा अशी मी मागणी करते.
झिटे यांच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या जयस्वाल यांच्यावर कडक कारवाई व्हावी ही मागणी घेऊन काँग्रेसचे प्रदेश पदाधिकारी तथा मतदार वृत्तपत्राचे संपादक दिलीप एडतकर सह शिवसेनाचे उमेश घुरडे यांच्या नेतृत्वात पाच सप्टेंबरला पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या निवासस्थानी मोर्चा काढण्यात आला. यावेळी येळकोट येळकोट जय मल्हारचे नारे देऊन ठाकूर यांना निवेदन देण्यात आले. मृतक शिक्षक झिटे यांच्या घटनेची चौकशी सीआयडी मार्फत करण्यात यावी. मुख्याध्यापक जयस्वाल एकाच ठिकाणी एवढे वर्ष सेवा का देत आहे याची माहिती जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारीला का माहीत नाही? तात्काळ गुन्हे दाखल होऊन कडक शिक्षा झाली नाही तर जिल्ह्यात तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला.
एक तारखेला कळल्यानंतर आमचे डॉक्टर महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर वैभव ढवळे यांनी सांगितलं आणि आपले हे आमचे अ, एडतकर साहेब, त्याच्यानंतर आमचे अ, हे शिक्षक आपले सा वाडे वाडे गुरुजी यांनी पूर्ण माहिती दिली. ही माहिती दिल्यानंतर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर एस पीला सुद्धा निवेदन दिलं. त्याच्यानंतर आयुक्त यांना अ, मुख्य कार्यपालन अधिकाऱ्यांना सुद्धा निवेदन दिलं. यांना निवेदन दिले असताना यांना निवेदन दिलं असताना यांनी कोणतीच प्रकारची आजपर्यंत कारवाई केली नाही. दिनांक दोन तारखेला हे निवेदन दिलेलं आहे. आता जर तो शिक्षक बडतर्फ झाला नाही, अटक झाला नाही तर आम्ही महाराष्ट्रभर शांत बसणार नाही. महाराष्ट्र पेटवून टाकू. धनगर समाजाच्या वतीनं आम्ही महाराष्ट्र पेटवून टाकू आणि धनगर समाज आता शांत बसणार नाही. त्याची हत्या नाही, आत-, आत्महत्या नाही, हत्या आहे. आत्महत्या नाही, हत्या आहे. हत्याच केलेली आहे त्या जयस्वालनी. त्या, त्याला, त्याला जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
या आंदोलनात काँग्रेसचे दिव्यांग सेल महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष किशोर बोरकर सह अनेक धनगर समाजबांधव सहभागी झाले होते.
गोमाजी झिटे हे हिरा मुंबई येथील जिल्हा परिषद शाळेवर शिक्षक, त्यांचं प्रेत एकोणीस ऑगस्टला एका तलावात मिळालं. अत्यंत एकोणतीस ऑगस्टला त्यांचं प्रेत एका तलावात मिळालं. अत्यंत संशयास्पद परिस्थितीमध्ये ते होतं. त्याच्यामुळं हा मृत्यू जो आहे हा मृत्यू आत्महत्येचं स्वरूप त्याला देण्यात येत आहे, परंतु ही हत्या असावी असा आम्हाला संशय आहे. आणि म्हणून या संशयास्पद मृत्यूची चौकशी स्थानिक पोलीस करू शकत नाहीत, कारण ज्याच्यावर संशय आहे त्याचे दारूचे दुकान आहेत, त्यानं पोलीस स्टेशन पूर्णपणे विकत घेतल्याचा दावा केला जातो गावात. पंधरा पंधरा ते वीस वर्षापासून हा माणूस मेळघाटातल्या त्या धारणीमध्येच आहे, धारणी चिखलदरामध्येच नोकरी करतो. शिक्षण विभाग जो आहे आपला, या शिक्षण विभागाला जिल्हा परिषदेचा I A S अधिकारी आहे आणि I A S अधिकाऱ्याच्या नजरेस आणखीन आलेलं नाही की एक माणूस पंधरा पंधरा वीस वीस वर्ष एकाच ठिकाणी एकाच तालुक्यात कसा राहतो. मेळघाटात शिक्षकांना असा त्रास होत असल्यामुळे या आत्महत्या होत आहेत. त्यामुळे जे काही मुख्याधिकारी आहेत, सीईओ जे आहेत, त्यांनी ताबडतोब याच्यात लक्ष घालायला पाहिजे. त्या मुख्याध्यापकाला ज्याची नियुक्तीच अवैध झालेली आहे त्याच्यावर अनेक चार्जेस आहेत, त्याची चौकशी सुरू आहे आणि चौकशी सुरू असताना त्याला तिथे नियुक्त करण्यात येतं. त्यामुळे सीईओनी ते ॲक्शन घ्यायला पाहिजे. आणि यशोमतीताईंना आम्ही आता निवेदन दिलं, त्या या जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत, आमच्या पालक आहेत. धनगर समाजावर होत असलेल्या झालेल्या या अन्यायाला त्या वाचा फोडतील अशी आम्हाला आशा नव्हे तर खात्री आहे. आणि म्हणून विना विलंब गुन्हा दाखल झाला पाहिजे, जयस्वालला अटक झाली पाहिजे. आणि हे जर नाही झालं तर अमरावती जिल्ह्यातलाच नव्हे तर या विभागातला, विदर्भातला धनगर अमरावतीच्या मुख्यालयावर, जिल्हाधिकारी कार्यालयावर, विभागीय महसूल कार्यालयावर धडकेल आणि त्याची जबाबदारी संपूर्णतः प्रशासनाची राहील, याची नोंद घ्यावी.
धडकेल
धनगर इथं मरायला पैदा झालेला नाही, त्याच्यामुळे ती नोंद आता सर्वांनी घ्यायला पाहिजे.
मारायला.
आणि म्हणून ही आत्महत्या की खून याची चौकशी आता गुन्हे अन्वेषण विभाग म्हणजे सी I D कडून होणे गरजेचं आहे, अन्यथा धनगर समाज शांत बसणार नाही, याची नोंद घ्यावी.
अजय शृंगारे, विदर्भ न्यूज, अमरावती.